नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचा विशेष म्हणजे की आज मला नवीन व्हिडिओ करायचा होता, पण आज एक कालच्या धरणे मला एक खटखटमध्ये कमेंट आली. सगळ्या लोकांचे मला प्रश्न दूर करायचे आहेत आणि सगळ्या माणसांचे डाऊट्स दूर करायचे आहेत. डाऊट्स असे आहेत की काय काय लोक म्हणतात तो ॲक्टिंग करतो वगैरे, तो शूट करत असताना तू रील काढत असताना गाडीवरून पडला, असं लोकांना डाऊट येतो. खरंच सांगतो मित्रांनो, मी काय त्या टायमिंगला रील काय काढत नव्हतो, व्हिडिओ काय काढत नव्हतो, शूटिंग काय करत नव्हतो. आणि राहिला विषय ॲक्टिंगचा, काय तुम्हाला काय रिअल वन येऊ दे, पण मला काही खोटं गेटअप वाटतंय का काय दिसतं काही, सगळं रिअलमध्ये मित्रांनो. हो का, एक 4 दिवस झाले मी ह्याच्याशी झुंजतोय, मी झटतोय, लढतोय ह्याच्यासाठी, कसं तरी नीट करायचा प्रयत्न करतोय. आणि काय काय लोक म्हणतात की तो खोटे ॲक्टिंग करतोय, हे करतोय, काय सगळ्यांना मोटिवेट करण्यासाठी असं काही बोलत जाऊ. माणूस करतं काय वेगळं हे कंटेंट. मी सांगतो, अपडेट देतो लोकांना. काय काय लोकांनी केले चांगले कमेंट, त्यांचे मनापासून आभार. पण आता सध्याला चालू माझी कंडिशन कसली याच्यावरती अवलंबून झालं पाहिजे ना. इथं हा लागले, या साईडला नाकाला लागले, इथं लागले. आणि ही काय मित्रांनो, काय खरं आहे, खरं लागले मला, रिअलमध्ये लागलेलं आहे. आणि राहिला विषय शूटचा, तर मित्रांनो मी गाडीवरती काय शूट करत नव्हतो, व्हिडिओ काय नव्हतो, काय नव्हतो. माझा कॅमेरा ऑफ होता, ऑफ कॅमेरा असल्या होता. आणि त्या अचानक झालं बघ मित्रांनो, तुम्हाला तर गेल्या ब्लॉगमध्ये सांगितले, सांगायची काय गरज नाही. तर अचानक गोष्टी घडल्या माझ्या संग. ते म्हणतात ना, कुठली गोष्ट घडून येत नसते, ती अचानक होती, अचानक ती अचानक माझ्या संग झाली. काय करताय, आज मला शूटिंग करायचं होतं, वाडीवरचा CMचा शूट लावायचं होतं मला. तर मग काय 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 लोकांचे म्हणजे काय कमेंट्स आले आहेत की मला व्हिडिओज बनावं म्हणलं, म्हणजे लोकांना तरी कळेल बरं काय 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 काढायच्यावरती निर्णय काय घ्यायचा, काय विषय घ्यायचा. ते मला जाऊन दे, मला ह्याच्यावरती व्हिडिओ होईलच आपला, काय होतंय काय बघू. आता म्हणलं टाकतो व्हिडिओ, करतो ब्लॉग, बघू किती जणांचे कमेंट येतात आणि किती किती जणांचे रिप्लाय येतात त्याला.
भरपूर लागले मित्रांनो, काय करताय, झुंजतोय मी ह्याच्यासाठीच. चला आता एपिसोड्स पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार, एपिसोडचं शूटिंग कधी चालू करणार. आजचे दिवस एवढंच, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटतो. नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत. कोणी गाडी चालवू नका एवढं फास्ट, अचानक कुठल्याही गोष्टी घडत असतात, माझ्यासारखे होतात. Don't be scared that and the view. मला इंग्रजी बोलाय ना, मला मिमिक्रीची व्हिडिओ करायची होती निळफुल्याच्या आवाजाची, ते पण लवकरच येते तुमच्या भेटीला आणि वाट बघा तुम्ही. भेटतो अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.